कोल्हापूर जिल्ह्यातला एक मतदारसंघ जो कर्नाटक म्हणजे बेळगावला लागून पडतो, ज्याचं अंतर कोल्हापूर शहरापासून दूर जरी असलं तरी त्या मतदारसंघाचं राजकारण अत्यंत गटातटात आपल्याला बघायला मिळतं. तो मतदारसंघ म्हणजे चंदगड, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व विधानसभेचे सभापती बाबासाहेब कुपेकरांनी केलं. अशा चंदगड मतदारसंघामध्ये सध्याच्या घडीला राजकीय परिस्थिती काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात vidhansbha विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, चंदगड vidhansbha मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर आपण जर सर्वात पहिले 2009च्या इलेक्शनचा विचार केला तर बाबासाहेब कुपेकर यांनी गोपाळराव पाटील जे जनसुराज्याकडनं निवडणूक लढत होते त्यांचा पराभव केला. जर आपण 2014चा विचार केला तर बाबासाहेब कुपेकरांच्या पत्नी म्हणजे संध्याताई कुपेकरांनी या ठिकाणून निवडणूक लढवली आणि शिवसेनेच्या बरुमान्ना पाटील यांचा पराभव केला. जर आपण 2019ची इलेक्शन बघितली तर मित्रांनो, ही लढत तिरंगी झाली. ते आमदार असणारे नरसिंहराव पाटील यांचे पुत्र राजेश पाटील यांनी काँग्रेस सोडत तत्कालीन राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवली. अपक्ष निवडणूक लढवणारे शिवाजी पाटील यांचा पराभव करत विजय मिळवला. आत्ताच्या घडीला जर आपण सध्याची राजकीय परिस्थिती जर समजून घ्यायची झाली तर महायुतीकडनं हा मतदारसंघ अजित पवारांना सुटेल हे जवळपास आत्ताच्या घडीला निश्चित दिसतंय. थोड्या दिवसापूर्वीच जेव्हा अजित पवारांची यात्रा ही चंदगड मतदारसंघात आली तेव्हा त्यांनी राजेश पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याचं आपल्याला दिसतं. माजी खासदार संजय मंडलिक यांचे नातेवाईक, त्यांचे मेवणे म्हणून त्यांची ओळख आहे. राजेश पाटील सध्या KDC बँकेला संचालक असून त्यांच्या ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून, सहकारच्या माध्यमातून त्यांचं चांगलं जाळं असल्याचं आणि ह्या त्यांच्या जमेच्या बाजू असल्याचं तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. त्यांच्या सोबतीला तिथली शिवसेना संजय मंडलिकांमुळे त्यांच्या सोबत उभी राहील अशी देखील शक्यता स्थानिक पत्रकार वर्तवतात. महायुतीमध्ये दुसरी चर्चा ज्या नावाची ते म्हणजे शिवाजीराव पाटील. शिवाजीराव पाटील हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांनी 2019ची इलेक्शन लढवली आणि दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली. त्यानंतर त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये आपली पाळंमुळं वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून निर्माण केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण त्यांची गेल्या काही दिवसापूर्वीच आपण ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाली. मित्रांनो, महत्त्वाचं नाव जर महाविकास आघाडीमध्ये जे कोणाचं येत असेल तर ते म्हणजे नंदाताई बाभुळकरांचं. नंदाताई बाभुळकर ह्या बाबासाहेब कुपेकरांच्या कन्या. डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी सभेमध्ये त्या ॲक्टिव्ह झाल्या, या मतदारसंघामध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि त्यांनी शाहू महाराजांना मध्ये शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये चंदगड मतदारसंघामध्ये असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असल्याचं त्या ठिकाणी त्या दिसून आल्या.
ही पारंपरिक sharadpawar गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस लढत आला, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये चंदगड मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटेल आणि नंदाताई बाभुळगावकर ह्याच त्यांच्या उमेदवार असतील हे जवळपास निश्चित असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. जर शिवाजीराव पाटील पवार गटामध्ये प्रवेश करणार अशा चर्चा असतील, जर नंदाताई बाभुळकरांना जर इथली सीट सुटणार असेल तर शिवाजीराव पाटील काय भूमिका घेतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याबरोबर महाविकास आघाडीमध्ये एक महत्त्वाचा चेहरा आहे तो म्हणजे अप्पी पाटील. अप्पी पाटलांनी 2014ची इलेक्शन अपक्ष लढवली आणि 2019ची इलेक्शन त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडनं लढवली आणि चांगली मतं मिळवली. कर्नाटकचे मंत्री जारकीहोळी यांचे नातेवाईक म्हणून अप्पी पाटलांची ओळख असली आणि ते बुरुड समाजाचे, बुरुड रामोशी समाजाचे चंदगडमधले नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी लोकसभेला शाहू महाराजांना पाठिंबा देत बंटी पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. ते देखील या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर दुसरं नाव येतं काँग्रेसकडनं इच्छुक असणाऱ्यांमध्ये ते म्हणजे गोपाळराव पाटील यांचं. गोपाळराव पाटील यांनी 2009 साली जनसुराज्यकडनं निवडणूक लढवली होती. संस्थेच्या द्वारा त्यांचं मतदारसंघामध्ये मोठं नेटवर्क असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. तर महाविकास आघाडीमध्ये नंदाताई बाभुळकर आणि महायुतीमध्ये राजेश पाटील यांची नावं आत्ताच्या घडीला जरी जवळपास निश्चित असली तरी जर ज्या उमेदवारांना या मतदारसंघातनं तिकीट मिळणार नाही ते काय भूमिका घेतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये भरमूअण्णा पाटील जे एकेकाळी मंत्री देखील होते त्यांचा गट देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावताना आपल्याला दिसतो. या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाला मानणारे देखील मतदार असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात, कारण चंदगड ह्या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात स्थलांतर हे मुंबईला आहे आणि ते मोठ्या प्रमाणात कामगार मुंबईला असल्यामुळं ठाकरेंचा प्रभाव देखील या मतदारसंघात दिसून येतो. त्याचबरोबर शरद पवारांना मानणारा वर्ग देखील असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि नंदाताई बाभुळगावकर विरुद्ध राजेश पाटील होणारी लढाई, या लढाईत काय होईल, कोण बाजी मारेल, आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.